नमस्कार. सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या जेव्हा घरी येतो त्याच वेळेला आजी निरूपाला औक्षण करायला लावते, पण निरूपा मात्र अजिबात औक्षण करण्यासाठी तयारच नसते. त्यावेळेला सुधाकरराव मोठ्याने बोलतात, निरूपा लवकरात लवकर औक्षण कर आणि तू जर का औक्षण केलं नाहीस ना निरूपा तर बघ मी काय करेन तुला माहितीच आहे. त्यावेळेला निरूपा बोलते, प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्यावरती असा आरोप नाही करू शकत, अशी दादागिरी नाही करायची माझ्यावरती. आणखीन एकच सांगते, कितीही काही झालं तरी या पनवतीचं औक्षण मी करणारच नाही. त्याच वेळेला लगेच आजी बोलते, सासूचं ऐकणार नाही आहेस का तू? तुला औक्षण करावं लागेल, नाहीतर तुझी अशी काही अवस्था करेन की बस. आणि त्याच वेळेला निरूपा सत्याचं औक्षण करण्यासाठी जाते आणि सत्याला टिळा लावणार तेवढ्यात मात्र मीरा निरूपाचा हात धरत म्हणते, बाईसाहेब ज्यांच्या मनामध्ये खोट आहे, माझ्या नवऱ्याबद्दल विष आहे, त्यांच्या हातून मला माझ्या नवऱ्याचं औक्षण करायचंच नाही, कारण मुळात त्या माणसांची लायकीच नाही आहे माझ्या नवऱ्याचं औक्षण करायची. हे ऐकताच निरूपा बोलते, मी कुठे तयार होते, मला सुद्धा इच्छा नव्हतीच. खरं सांगायचं तर मी फक्त आणि फक्त या सासूबाईंसाठी हे सर्व करत होते. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी मला माफ करा, पण ज्या बाईला माझ्या नवऱ्याबद्दल काहीच वाटत नाही, माझ्या नवऱ्याला घालून पाडून बोलण्यासाठी ती फक्त तयार असते, त्या बाईबद्दल मला काहीच ऐकून घ्यायचं नाही. खरं सांगायचं तर त्या बाईला माझ्या आयुष्यात येऊन द्यायचंच नाही आहे. माझ्या नवऱ्याचं औक्षण करायची तिची लायकी नाही आहे. तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, एवढा मोठा कोणता तीर मारून आलाय तुझा नवरा की तू एवढं शहाणपणा करतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, तीर मारून आलाय? अगं तुझा नवरा पुढचे 2 तास तरी सायकल चालवेल का? आधी ते त्याला विचार, जर का चालवत असेल तर जा म्हणावं तिथे आणि सायकल चालव. तेव्हा मात्र मोठ्यानी पंकज बोलतोय, मीरा उगाच शहाणपणा करू नकोस, माझ्याशी भांडायला येऊ नकोस. त्यावेळेला सत्या बोलतो, पंकज गप्प बसा बबड्या, आणि ए बबडी तुझं जे तोंड चालतंय ना ते बंद कर, आणि तसंही माझं औक्षण या निरूपाच्या हातून मला करून घ्यायचंच नव्हतं, मुळात या निरूपाशी मला बोलायची इच्छाच राहिली नाही. आणि आता खरं सांगू का, या निरूपाला तर मला धडा शिकवायचा आहे, धडा, त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो शांत व्हा, आज दिवस आनंदाचा आहे, कोणाच्याही चेहऱ्यावरती आपण कशाला दुःख आणायचं, प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, मीरा तू अगदी बरोबर बोलतेस. ज्या बाईची इच्छाच नाही आहे स्वतःच्या लेकाचं औक्षण करायची, त्या बाईला आपण औक्षणाचा अधिकार न दिलेलाच बरा. तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, बाबा तुम्हाला पटतंय ना? आणि मीरा दणक्यात असं सत्याचं औक्षण करते आणि सत्याचा हात धरून सत्याला घरात घेऊन येते. तेव्हा मात्र खूपच आनंद सत्याला झालेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, खरं सांगू का, आज मी खूपच खुश आहे. आज मी एवढी खुश आहे की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, धूमकेतू मी सुद्धा खूप खुश आहे. खरं सांगायचं तर धूमकेतू मी तुला सांगू शकत नाही की मी किती खुश आहे ते. पण तरीसुद्धा एक गोष्ट सांगतो धूमकेतू, माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद जर का कोणी असेल तर तो फक्त आणि फक्त तू आहेस. धूमकेतू मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार नाही करू शकत आणि मला दुसऱ्या कोणाचाही विचार करायचा नाही. तेव्हा मात्र खूपच राग तिला आलेला असतो. त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, बस झालं आता. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आणि लवकरात लवकर मला या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. बाबा, बाप, अरे तुला एक गोष्ट कळते का? आज निरूपाचा चेहरा उतरलाय का माहिती आहे? कारण मी जिंकलोय ना, आणि मी जिंकलेलो असताना तिला कधीच आवडणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, अरे शांत हो सत्यजित, अरे कशाला उगाच विषय ताणतोस? आणि तसंही सत्यजित एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा निरूपाच्या मनात कितीही खोट असला तरीसुद्धा तू जिंकलास आणि या गोष्टीचा आनंद मला सगळ्यात जास्त आहे सत्यजित. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, thank you so much. तेवढ्यात मात्र लगेच तो निरूपाच्या कडेला जातो आणि निरूपाला बोलतो, काय निरूपा हादरलीस ना? अगं 2 लाख रुपये जिंकलो मी, 2 लाख. आता मी माझ्या बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र, तिला काय पाहिजे ते घेऊ शकतो. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो शांत व्हा, अहो कशाला उगाच, आणि तसंही तुम्ही मंगळसूत्र माझ्यासाठी करणारच होता, ते फक्त करा, बाकी मला काही नको. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नाही हा, तुला जे काही पाहिजे ते घे. खरं सांगायचं तर आता या पैशावरती अधिकार फक्त तुझा आहे. धूमकेतू मी तुझ्यासाठी रात्रभर तिथे सायकल चालवली आणि तू असं बोलतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, असं काही नाही, मी असं काहीच बोलत नाही आहे, प्लीज माझा विचार करा. तेव्हा मात्र मीरा खूपच खुश असते, तिला खूप बरं वाटत असतं. मीरा मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आज मी खूप आनंदी आहे, खूप आनंद झालाय मला.
एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. पण तरीसुद्धा मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण तुम्ही सर्वजण माझ्यासोबत पाहिजे आहात. तेव्हा लगेच मोठ्यानी सगळेजण बोलतात की हो, आम्ही तुझ्यासोबत आहोत, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्याच वेळेला लगेच रिया बोलते, मीरा वहिनी आज मी खूप खुश आहे. खरंच सांगायचं तर एवढी खुश आहे की मी सांगू शकत नाही. आज मला खूपच आनंद झालाय. तेव्हा मात्र मीरा खूपच खुश होते. मीरा बोलते, रिया मला तुलासुद्धा एक गोष्ट बोलायची आहे. रिया, तू आमच्यासोबत त्या अडचणीत सामील होतीस. खरं सांगायचं तर तू प्रत्येक वेळेला मला धीर देत आलीस. तेव्हा लगेच रिया बोलते, वहिनी प्लीज, खरं सांगू का, हे सगळं माझं कर्तव्यच होतं आणि प्लीज मी माझ्या कर्तव्यापासून लांब पळण्यातली नाही. तेव्हा मात्र ती खूपच खुश असते. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, रिया खरंच thank you. तेव्हा लगेच रवी बोलतो, खरं सांगू का मीरा वहिनी, या गोष्टीचा विचार नको करूस. या गोष्टी तू आत्ताच्या आत्ता सोडून दे आणि एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. असं म्हणणारी माझी आई आज मात्र चांगलीच तोंडावर पडली. काय मम्मा, बरोबर ना? तेव्हा मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, तुम्हाला सगळ्यांना या गोष्टीचा अभिमान वाटत असेल, पण मला काहीच वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर निरूपाला तिच्या चुकीची जाणीव होईल का? कमेंट कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.